राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या पाठीमागे राष्ट्रवादी ठामपणे उभी राहील, खासदार सुनील तटकरे. कर्जत प्रतिनिधी. कर्जत खालापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्या पाठीमागे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने उभे राहील असे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संवाद मेळाव्यात बोलत होते. यावेळी शेकापचे माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण डामसे, मनसेचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्नूक, शिंदे गटाचे रायगड जिल्हा युवासेना अध्यक्ष जयंत देशमुख, कर्जत पंचायत समितीच्या माजी सभापती, उबाठा गटाचे अनेक कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार हिरामन खोसकर यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. नुकताच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजीनामा देऊन अपक्ष विधानसभेची निवडणूक लढलेले सुधाकर घारे आणि कार्यकर्त्यांचा राजीनामा नामंजूर करून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय होण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याचप्रमाणे कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली कामाला लागली असून आज कर्जत आणि खालापूरमधील शेकाप, शिंदे गट, मनसे, उबाठा गटातील अनेक कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा जोरदार कामाला लागली असल्याचे पाहायला मिळत असून या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकविण्यासाठी जोरात मोर्चे बांधणी सुरू केली आहे.